आता तुमचे एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले तर तुम्हाला पैसे भेटतात का? तर मित्रांनो, हा ही कमेंट मला आली होती आपल्या व्हिडिओला, कारण आता आपले एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेत, त्यामुळे लोकांचं म्हणणं आहे की आता तुम्हाला पैसे चालू झाले असतील की काय. तर तसं काय नाही मित्रांनो, मी तुम्हाला सगळं सांगतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, आता मला वाटतंय आठवडा झाला असेल आपल्या चॅनलवर एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेत, बरोबर. पण आपल्या व्हिडिओची म्हणजे जे वॉच टाईम असतो ना, वॉच टाईम म्हणतो ना आपण, चार हजार तासाचा वॉच टाईम असतो, तो अजून कंप्लीट झालेला नाही. म्हणजे त्याला अजून मला वाटतं दोन हजार तास कंप्लीट झाल्यात, अजून दोन हजार तास कंप्लीट व्हायच्यात. मग ते दोन हजार तास कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला पेमेंट चालू होणार आहे. तोपर्यंत अजून काही पेमेंट चालू झालेलं नाही. आणि मित्रांनो विषय काय आहे माहिती आहे का, तुम्ही सपोर्ट करा फक्त, बाकी काय नका. कारण आपण थोडक्यातनं चालू केलं आहे, तुम्ही जेवढा सपोर्ट करचाल तेवढं आपल्यासाठी चांगलं आहे, बरोबर का. आणि व्हिडिओ बघून लाईक करत जावा, सबस्क्राईब करत जावा, बाकी काय सुद्धा नाही बघा. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला अजून ग्रो करायचं आहे आपल्याला. तर चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता विषय काय माहिती आहे का, अजून तर काय पेमेंट आलेलं नाही आपल्याला आणि पैसे पण काय चालू झाले नाहीत. आता दोन हजार सब दोन हजार तास वॉच टाईम पूर्ण झाल्यानंतरच आपल्याला पैसे भेटणार आहेत. मग त्यावेळेस तुम्हाला सांगेन मी की पैसे भेटतात की नाही ते. हां चालते, ठीक आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.